सुषमा स्वराज, शीला दीक्षित यांच्यानंतर दिल्लीला आता तिसऱ्या महिला मुख्यमंत्री मिळणार आहेत. त्या महिला मुख्यमंत्र्यांचं नाव असणार आहे आतिशी. भारतीय जनता पार्टी, काँग्रेस या दोन पक्षांना आपल्या कार्यकाळामध्ये महिला मुख्यमंत्र्यांना संधी दिल्यानंतर आम आदमी पक्षानं देखील आता आपल्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये महिला मुख्यमंत्र्याला संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या मुख्यमंत्री पदाचं नाव काही वेळापूर्वी आम आदमी पक्षाच्या बैठकीमध्ये निश्चित झालं आणि त्यांचं नाव आहे आतिशी. कैलास गहलोत असतील, सौरभ भारद्वाज असतील, यासह इतर अनेक नेते चर्चेमध्ये असताना arvind kejriwal यांनी नेमकं आतिशी यांच्या नावावरती का शिक्कामोर्तब केलं तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद जगताप आणि सकाळ माध्यम समूहाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या काही काळापासून आम आदमी पक्ष कथित दिल्ली दारू घोटाळ्याप्रकरणी आरोपांच्या फैरीमध्ये अडकलेला असतानाच काही दिवसांपूर्वी arvind kejriwal जे जेलच्या बाहेर आले, त्यांनी जेलच्या बाहेर आल्यानंतर मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहे अशा पद्धतीची घोषणा केली. सोबतच दिल्लीला या काळामध्ये नवा मुख्यमंत्री मिळेल अशा पद्धतीची देखील एक घोषणा त्यांनी केलेली होती आणि तेव्हापासून चर्चा सुरू झालेली होती की दिल्लीचा नवा मुख्यमंत्री नेमकं कोण असेल. ही सगळी चर्चा सुरू असतानाच आज सकाळी आम आदमी पक्षाच्या विधिमंडळ दलाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सर्वांच्या सहमतीनं आतिशी यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. नेमकं आतिशी कोण आहेत आणि त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब आम आदमी पक्ष असेल किंवा arvind kejriwal यांनी का केलं हे देखील आपण समजून घेणार. सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर आतिशी या मागच्या चार वर्षांपासून आमदार आहेत. दोन हजार वीस मध्ये आतिशी या पहिल्यांदाच दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कालकाजी या विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. त्यापूर्वी जर आपण आतिशी यांचं काम बघितलं तर अण्णा हजारे यांचं आंदोलन जेव्हापासून सुरू होतं, म्हणजे आम आदमी पक्षाचा उदय ज्या अण्णा हजारे यांच्या आंदोलनात झाला त्या आंदोलनाशी देखील आतिशी या जोडला गेल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. सोबतच आपण जर बघितलं तर त्या काळामध्ये दिल्लीचे शिक्षण मंत्री म्हणून ज्यांनी काम केलेलं होतं त्या मनीष सिसोदिया यांच्यासोबत त्या जोडल्या गेलेल्या होत्या. मनीष सिसोदिया यांच्या कामामध्ये स्ट्रॅटेजी ठरवण्याचं काम आतिशी या करत होत्या. मात्र दोन हजार वीस साली त्यांनी पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढवलेली होती गौतम गंभीर यांच्या विरोधामध्ये, मात्र त्या ठिकाणी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर दोन हजार वीस मध्येच आतिशी यांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्यात त्या पहिल्यांदा आमदार झाल्या. काही काळापूर्वी जेव्हा मनीष सिसोदिया हे जेलमध्ये गेले कथित दिल्ली दारू घोटाळा प्रकरणी, त्यानंतर आतिशी यांच्याकडे शिक्षण विभागाची जबाबदारी आली. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं मनीष सिसोदिया यांनी काम केलेलं होतं तशाच पद्धतीने शिक्षण विभागामध्ये काम केलेलं असेल, सोबत आरोग्य विभाग असेल आणि जलसंधारण विभाग असेल, या दोन तीन विभागामध्ये आतिशी यांनी काम केलेलं होतं. त्या आतिशी यांना आता मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागलेली आहे. खरं तर एकीकडे आम आदमी पक्षामध्ये मी म्हणालो तसं खूप मोठे दिग्गज नेते असताना आतिशी यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केल्याने एक आश्चर्य जे आहे ते व्यक्त केलं जातं. पण आतिशी यांचं नाव अशाच पद्धतीनं arvind kejriwal असेल किंवा आम आदमी पक्ष असेल यांनी घेतलेलं नाहीये. त्याच्या मागे काही महत्त्वाची कारणं आहेत आणि ती कारणं नेमकी काय आहेत ती देखील आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर आपण यातला बघितला तर दोन हजार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये दिल्ली विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. arvind kejriwal यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जोपर्यंत जनता मला बहुमतानं पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसवत नाही तोपर्यंत मी मुख्यमंत्री होणार नाही. याचा अर्थ जर आपण बघितला तर पुढचा जो चार पाच महिन्यांचा कालावधी आहे या कालावधीमध्ये आतिशी या दिल्लीच्या मुख्यमंत्री असणार आहेत. यातला जर पहिला मुद्दा आपण बघितला तर आतिशी या महिला आहेत, महिला मुख्यमंत्री ला संधी दिली अशा पद्धतीचा एक प्रचार आम आदमी पक्ष असेल किंवा arvind kejriwal असेल यांच्याकडनं केला जाऊ शकतो. आणि त्या प्रचाराच्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर हे महत्त्वाचे मुद्दे ज्यावेळी प्रचाराला समोर घेऊन जातील arvind kejriwal आणि त्यांचा पक्ष, त्यावेळी आम्ही महिला मुख्यमंत्र्याला संधी दिली अशा पद्धतीचा एक प्रचार arvind kejriwal यांचा पक्ष करू शकतो. हा महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा आतिशी यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्याचा असल्याचं आपल्याला बघायला मिळते. दुसरा मुद्दा जर आपण बघितलं तर मागच्या काही काळांपासून arvind kejriwal असेल किंवा त्यांचा आम आदमी पक्ष असेल हा कथित मद्य दिल्ली दिल्ली मद्य दारू घोटाळा प्रकरणी आरोपांच्या फैरी त्यांच्या पक्षावरती झाडल्या जात असताना आपल्याला बघायला मिळत होतं. arvind kejriwal असेल, मनीष सिसोदिया असेल, सत्येंद्र जैन असेल यांच्यासह अनेक काही नेते म्हणजे कैलाश गेहलोत असेल यांच्यासह इतर नेत्यांवरती खरं तर दिल्ली दारू घोटाळ्या प्रकरणी आरोप केले जात होते. काही काळापूर्वी आपण जर बघितलं तर ईडी असेल किंवा सीबीआय असेल यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आम आदमी पक्ष या सगळ्या घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार आहे. त्यामुळे पक्षाची प्रतिमा एक प्रकारे डागाळलेली असतानाच आतिशी यांचा चेहरा हा स्वच्छ असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आतिशी यांच्यावरती कुठल्याही भ्रष्टाचाराचा आरोप नाहीये, त्यामुळं arvind kejriwal यांनी आतिशी यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केल्याचं आपल्याला बघायला मिळते. तिसरा मुद्दा जर आपण बघितलं तर मागच्या काही काळांपासून आम आदमी पक्षाची पक्षाचा पडता काळ होता. म्हणजे अगोदर सत्येंद्र जैन असतील, मनीष सिसोदिया असतील, जेव्हा arvind kejriwal हे जेलमध्ये गेले तेव्हा आम आदमी पक्ष फुटतो की काय अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालेल्या होत्या. मात्र असं असताना आतिशी यांनी माध्यमांमध्ये असेल किंवा समाजामध्ये असेल किंवा सर्वसामान्य मतदारांमध्ये आपल्या पक्षाची भूमिका जी आहे ती खूप ठामपणे मांडल्याचं बघायला मिळतं मिळालं. पक्षाची बाजू सांभाळणं म्हणजे माध्यमांमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी मी म्हणालो तसं पक्षाची बाजू सांभाळण्याचं काम आतिशी यांनी खूप तगड्या पद्धतीने केल्याचं बघायला मिळालं आणि त्याचं फळ एक प्रकारे आतिशी यांना मिळालंय असं जर म्हटलं तर वावगं ठरायला नको. हा एक मुद्दा आतिशी यांना मुख्यमंत्री करताना पक्षाकडनं किंवा arvind kejriwal यांच्याकडनं विचारात घेतलेला गेलेला आहे. यातला चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितलं तर स्वाती मालीवाल यांनी arvind kejriwal यांचे जे स्वीय सहाय्यक आहेत त्यांच्यावरती ज्यावेळेस आरोप केलेले होते तेव्हा पक्षाची प्रतिमा जी आहे ती खूप खराब झाल्याचं बघायला मिळालं होतं. arvind kejriwal महिलांवरती कशा पद्धतीने अत्याचार करतात किंवा arvind kejriwal यांचा पक्ष महिलांच्या विरोधात कसा आहे अशा पद्धतीचा प्रचार भारतीय जनता पार्टी असेल किंवा स्वाती मालीवाल असेल यांच्याकडनं केला जात असताना त्या काळामध्ये आतिशी या माध्यमांसमोर आल्या आणि त्यांनी स्वाती मालीवाल यांना काउंटर करण्याची जी भूमिका मांडली होती किंवा ज्या पद्धतीने त्यांनी स्वाती मालीवाल यांना काउंटर केलं होतं ते सगळ्यांनी बघितलं होतं. पक्षाचा कुठलाही पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी या सगळ्या प्रकरणामध्ये बोलत नव्हता. त्यावेळी स्वाती मालीवाल यांच्या या प्रकरणावरती फक्त आतिशी या माध्यमांमध्ये येऊन बाजू मांडत असतानाच आपल्याला बघायला मिळालं होतं. ज्या स्वाती मालीवाल ह्या प्रत्येक आरोप करत होता त्यांचा प्रत्येक आरोप खोडून काढण्याचं काम आतिशी यांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. आणि म्हणूनच एक प्रकारे आतिशी यांना मुख्यमंत्री म्हणून arvind kejriwal यांनी संधी दिल्याचं आपल्याला बघायला मिळते. शेवटचा मुद्दा जर आपण बघितला तर कथित दिल्ली दारू घोटाळा प्रकरणी arvind kejriwal यांच्यावरती सर्वसामान्य महिला मतदार जे आहेत ते नाराज झाल्याचं बघायला मिळते. भारतीय जनता पार्टीचा जर प्रामुख्यानं फोकस जर कुठल्या मतदारांवरती असेल तर तो महिला मतदारांवरती असल्याचं बघायला मिळते. लखपती दिदी असेल किंवा इतर ज्याच्या महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या भारतीय जनता पार्टी खूप मोठ्या प्रमाणात महिलांसाठी राबवत असताना महिला मतदारांना आपल्या जवळ करण्याचा एक प्रयत्न आम आदमी पक्षाकडून केला जात होता. मात्र कथित दिल्ली दारू घोटाळा प्रकरणापासून आम आदमी पक्षाची इमेज जी आहे ती महिलांमध्ये कुठेतरी खराब झाल्याचं बघायला मिळालं होतं. महिलांमध्ये देखील एक साशंकता निर्माण झालेली होती. ज्या पद्धतीनं जी धोरणं दिल्ली सरकारनं दारू प्रकरणामध्ये राबवलेली होती ती धोरणं बघता महिलांमध्ये एक मोठ्या प्रमाणात नाराजी होती. म्हणजे जर पुरुष मंडळींनी जर ज्या दारू केल्या पिल्याच्या नंतर जर महिलांना घरामध्ये ज्या पद्धतीचा त्रास होत होता तो सगळा त्रास भाजपकडनं वारंवार प्रचारामधनं किंवा त्या मुद्द्यामधनं सांगितला गेला असल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. आणि हे सगळं होत असतानाच आता एक महिला मुख्यमंत्र्याला संधी दिलेली आहे, ज्या महिला मुख्यमंत्र्यावरती कुठलाही डाग नाहीये, अशा महिला मुख्यमंत्र्याची जर संधी दिली तर त्याचा आगामी काळामध्ये दोन हजार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षाला फायदा होऊ शकतो. आणि म्हणूनच आम आदमी पक्षानं हाही मुद्दा आतिशी यांच्या नावाचा नावावरती शिक्कामोर्तब करताना केल्याचं आपल्याला बघायला मिळते. आणखी यातले काही मुद्दे बघितले, ज्यावेळेस आतिशी यांनी काही वेळापूर्वी माध्यमांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी भाजपवरती एक मोठ्या प्रकारे आरोप केला, एजन्सीचा वापर करून arvind kejriwal यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला गेला, अशा पद्धतीचा आरोप त्यांनी आज पुन्हा एकदा माध्यमांशी बोलताना केला. आणि आतिशी यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwalच होते, मी त्यांच्या सांगण्यामुळे आता जरी मुख्यमंत्री बनत असले तरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता मोठ्या बहुमतानं arvind kejriwal यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसवणार आहे. त्यामुळे आतिशी यांनी स्पष्ट केलेलं आहे त्यांच्या बोलण्यातनं की पुढच्या चार ते पाच महिन्याच्या कालावधीमध्येच मी मुख्यमंत्री असणार आहे. त्यामुळे आता बघावं लागणार आहे की arvind kejriwal यांनी आतिशी यांना जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं आतिशी नेमकं कशा प्रकारे करतात, आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकामध्ये आम आदमी पक्षाला कशा पद्धतीने यश मिळतं हे देखील बघावं लागणार आहे. arvind kejriwal हे जरी प्रचार करणार असतील, प्रचाराची प्रमुख भूमिका arvind kejriwal यांची जरी असली तरी मुख्यमंत्री म्हणून आतिशी या आता जनतेच्या समोर जाणार आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री आतिशी यांना जनतेला कशा पद्धतीने कन्व्हिन्स करता येतं आणि त्याचा फायदा आम आदमी पक्षाला कशा पद्धतीने होतो हे देखील बघावं लागणार आहे. arvind kejriwal यांनी तर नोव्हेंबर महिन्यामध्येच महाराष्ट्रासोबत दिल्ली विधानसभेच्या देखील निवडणुका घ्या अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. ती मागणी आता निवडणूक आयोग मान्य करतं का हे बघावं लागणार आहे. पण जर निवडणूक आयोगानं मान्य नाही केलं तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षाला कशा पद्धतीने यश आतिशी यांच्या नेतृत्वात मिळतं ते देखील बघावं लागणार आहे. सोबतच पुढच्या पाच महिन्यांचा आतिशी यांचा कार्यकाळ कसा राहतो हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. पण सध्या तरी आतिशी यांना त्यांच्या कष्टाचं फळ, त्यांच्या संघर्षाचं फळ आम आदमी पक्ष आणि arvind kejriwal यांनी दिलेलं आहे असंच आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागेल.